Good evening sir.
Good evening.
Swapnapurti education या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत सर. आपल्यासमोर P S I Deepakji Kodalkar sir बसलेले आहेत. अ, तर सर, अ, मला सांगा, एम पी एस सीमध्ये तुम्ही जवळपास तीन ते चार वर्षामध्ये जवळपास दोन पोस्ट अचीव केलेले आहेत. अ, तर मला टॉपिक सांगा सर की नक्की अ, सात टॉपिक आहेत आणि दोन मिनिटामध्ये सांगा की त्या टॉपिकचं महत्त्व काय आणि तो टॉपिक कसा हँडल केला पाहिजे. दोन मिनिटामध्ये सांगायचं सर.
स्पर्धा परीक्षेमध्ये सात विषय मूलभूत विषय आहेत. त्याच्यामध्ये भारतीय राज्यव्यवस्था, भूगोल, इतिहास, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी.
अ, तस मला एकंदरीत सांगा सर, अ, ही जी सात विषय आहेत ह्यामध्ये अ, प्रत्येक विषयाला वेटेज कसं पाहिजे?
प्रत्येक विषयाला एक स्पेसिफिक वे वेटेज आहे आणि प्रत्येक विषयाचा अभ्यास करणं आपल्याला अनिवार्य आहे आणि प्रत्येक विषयाला योग्य न्याय देणं आपण गरजेचं असून प्रत्येक विषयामध्ये कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत त्यावरती फोकस करून आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्या जोडीला पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन ॲनालिसिस हे खूप महत्त्वाचं असतं.
हां, अ, तर मला एकंदरीत सांगा सर, अ, सगळ्या मुलांचा एकच प्रॉब्लेम आहे की मॅथ रिजनिंगचा प्रॉब्लेम असतो. अ, तर तो प्रॉब्लेम कसा सॉल्व केला पाहिजे? कोणतं बुक्स यूज केलं पाहिजे किंवा अ, प्रत्येक दैनंदिन डेली तुमचं रुटीशन आहे त्यामध्ये अ, कमीत कमी एक तास तरी अ, दिला पाहिजे की अ, किंवा आयोगाच्या पाठीमागचं जे काय क्वेश्चन पेपर आहेत अ, त्याला रिलेटिव्ह अजून आयोग काय प्रश्न विचारू शकेल आणि त्यावरती फोकस करायला पाहिजे का मुलांनी?
नक्कीच. तयारी करत असताना रोजचा आपण एक तास हा गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी काढला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत त्या ते बघून आपण त्याच्यावरती प्रॅक्टिस केली पाहिजे. जसं की sitting arrangement, alphabets, figure counting, puzzles ह्यावरती जे आयोग विचारते त्याच्यावरती जास्त फोकस करून जर अभ्यास केला तर त्या विषयाचे माध्यमात आपण चांगले मार्क घेऊ शकतो.
पझल्सचे विषय असतात. अ, तर मला सांगा सर, अ, काय होतं की अ, साठ मिनटामध्ये अ, जवळपास शंभर क्वेश्चन अटेंड करायचे असतात. आयोग म्हणत नाही की तुम्ही पैकीच पैकी मार्क पाडा. अ, आपण प्रत्येक वेळी बघत आलेलो आहे की पी एस आयचं पंचेचाळीस ते पन्नास मिनिट लागत असतं. म्हणजे आयोगाला एकच अपेक्षित आहे, फक्त तुम्ही पन्नास टक्केच पेपर सोडवा, परंतु ॲक्युरेट सोडवा, ॲक्युरेन्सी पाहिजे तुमची महत्त्वाची. तर त्या संदर्भात तुम्ही काय बोलता?
शंभर प्रश्न असतात. आपण ॲक्युरसीच्या माध्यमातून पूर्वपरीक्षा पास होऊ शकतो आणि त्यासाठी आपण प्रत्येक प्रश्न ॲक्युरेटी ॲक्युरसीनं कसा सोडवू शकतो हे बघणं गरजेचं आहे. फक्त गणित बुद्धिमत्ता नव्हे तर बाकीच्या विषयामध्ये पण आपण तशी ॲक्युरसी गाठणं गरजेचं आहे.
अ, तर सर, अ, मला सांगा, जी साठ मिनटं आहेत, साठ मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन्स अटेंड्स करायचे असतात, अ, त्यावेळची सिच्युएशन मुलांनी कशी हँडल केली पाहिजे? तर ते एका तासामध्ये, ज्या तासामध्ये आपलं भविष्य आपलं अ, उज्ज्वल होण्याचं अ, जे काही अ, हे असतो, योग असतो, त्या तासामध्ये मुलांना मुलांनी स्वतःला कसं अचीव केलं पाहिजे किंवा अ, स्वतःवरती कसं कंट्रोल मिळवलं पाहिजे, ह्या संदर्भात काय सांगता?
पेपरला जाताना पूर्वग्रह मन ठेवून पेपरला जाता कामा नये आणि एखाद्या विषयाचे प्रश्न अवघड आले म्हणून मानसिकता ढवून द्यायची नाही. जोपर्यंत आपला शंभरावा प्रश्न होत नाही तोपर्यंत आपण आपल्यासाठी पेपर हा पेपर असतो. त्यामुळं प्रत्येक प्रश्नावरती विचार करून पुढे जाणं गरजेचं आहे आणि तेही कमी वेळामध्ये. जर तसं केलं तर आपण चांगले मार्क घेऊ शकतो आणि जर अनावश्यक दबाव घेतला तर आपलं म्हणजे सक्सेस होण्याचे प्रमाण कमी होऊ शकते.
अ, सर, मला एकंदरीत सांगा, अ, काहींची अ, म्हणजे क्वेश्चन सॉल्व करण्याची सिस्टीम वेगळी असते. काय अ, काही मुलं असे म्हणतात की पहिल्यांदा अख्खा पेपर वाचला पाहिजे, अ, काही मुलं म्हणतात की शेवटून पहिल्यांदा आलं पाहिजे पहिल्यांदा, काही मुलं म्हणतात की मधून सोडवला पाहिजे, काही मुलं म्हणतात की मॅथ्स पहिल्यांदा घेतलं पाहिजे. तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की नक्की पेपर कसा सॉल्व केला पाहिजे?
अभ्यास करताना प्रत्येकाला आप एखादा आवडता विषय असतो. त्या विषयात माहीत असतं की हा आपला विषय आपण अगदी चांगल्या प्रकारे कवर केलेला आहे. तर त्या विषयापासून जर आपण चालू केलं तर आपला कॉन्फिडन्स बूस्टअप व्हायला मदत होते आणि त्या माध्यमातून मग आपले पुढचे प्रश्न चांगल्या प्रकारे सुटू शकतात.
अ, सर, मला अ, एक प्रश्न असा विचारायचा आहे की अ, काय मुलं काय म्हणतात की मॅथ्स माझं खूप चांगलं आहे आणि मी मॅथ्सलाच वीस मिनटं दिलं आणि बाकी चाळीस मिनटामध्ये जवळपास ऐंशी क्वेश्चन सोडवण्यासाठी आम्हाला खूप अ, म्हणजे पंच्याऐंशी क्वेश्चन सोडवण्यासाठी अ, खूप मेहनत घ्यावी लागली. तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतं की मॅथ्ससाठी सुद्धा अ, ह्या प्रश्ना एवढाच वेळ दिला पाहिजे, कारण सगळ्यांना वेटेज सारखं आहे. तर तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
मॅथ आणि रिजनिंगसाठी एक शेवटचे पंधरा ते वीस मिनटं काढले तर ते चांगलं होऊ शकतं. जर सुरुवातीला विषय घेतला आणि एखाद्या प्रश्नावरती जर आपण अडकून पडलो तर मग जास्त वेळ जाऊन आपली मानसिकता खराब होऊ शकते आणि त्याचा प्रभाव मग आपल्या जी एचच्या विषयावरती होऊ शकतो.
अ, तर एक प्रश्न आहे सर माझा की ॲक्युरन्सी म्हणजे काय, ॲक्युरन्सी कशी पाहिजे तुमची? म्हणजे अ, असं काही नाही की आयोगाने आपल्याला काय सांगितलं आहे की तुम्ही फक्त पन्नास टक्केचा अभ्यास व्यवस्थित आणि प्रॉपर करा. असं काही नाही की बाबा शंभर प्रश्न सोडवलं म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं. परंतु अ, समजा आता पंधरा क्वेश्चन आहेत तर त्यातले कमीत कमी आठ तरी क्वेश्चन तुम्हाला सोडवता आले पाहिजे, आठ ते नऊ क्वेश्चन, तरच तुमचे म्हणजे प्रिलिम निघण्याचे चान्सेस असतात. असं तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
शंभरपैकी अटेम्प्ट आपला किती असतो ते पेपरच्या काठिण्य पातळीवरती आपण त्या त्या वेळेला ठरवतो. जर पेपर डिफिकल्ट असेल तर ऐंशी पंच्याऐंशीचा अटेम्प्ट हा आपला सेफ मानला जातो आणि त्यातून आपल्या ॲक्युरेसी आपली डेव्हलप व्हायला मदत होते. पण ॲक्युरेसी डेव्हलप करायची कशी, तर आपण जे टेस्ट सिरीज असते त्या माध्यमातून आपण आपल्या ॲक्युरेसीचा अंदाज घेऊ शकतो आणि तसे आपण रिस्क घेऊ शकतो पेपरमध्ये.
अ, सर, शेवटचा माझा क्वेश्चन आहे अ, की ह्या क्षेत्रामध्ये अ, तुम्ही अ, संयम कसा म्हणजे पेशन्स कसे राखले पाहिजेत की बाबा आपल्याला पोस्ट भेटत नाही आहे, काय मुलं आत्महत्या वगैरे करतात, अ, तर प्लॅन बी सुद्धा असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, एका मिनिटामध्ये फक्त सांगा आणि आपलं जे भाषण आहे ते संपवूया आपण.
हां, प्लॅन बी तर पाहिजेच आहे. प्लॅन बी असल्यामुळं काय होतं, आपण प्लॅन एवरती चांगला फोकस करून अभ्यास करू शकतो. जर आपल्या पुढं काहीच सिच्युएशन नसेल तर मग आपण थोडंसं डिप्रेशनमध्ये, नैराश्यामध्ये जाऊ शकतो. आणि त्यावरती जर मात करायचं असेल तर आपण स्वतःला ॲनालिसिस करून पुढे जाणं गरजेचं आहे. स्वतःवरती जर काम केलं की बाबा मी नेमकं चुक चुकतोय कुठं आणि मी काय केलं पाहिजे, या माध्यमातून जर आपण तयारी केली तर निश्चितपणे आपण यश मिळवू शकतो.
ओके, धन्यवाद सर, असेच सहकार्य राहू द्या. यापुढेही आपलं व्हिडिओचं आता तिसरा भाग लवकरच येणार आहे. धन्यवाद सर.
Welcome.